लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं दुसरी यादी जाहीर करत पुण्यातून murlidhar mohol यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. सर्वच पक्षामध्ये प्रचाराचा धुरळा उडलाय आणि अशामध्येच काँग्रेस आमदार ravindra dhangekar यांनी मात्र murlidhar mohol यांच्यावरती उमेदवारीवरून निशाणा साधलाय. रवींद्र धंगेकरांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
पुणे लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार murlidhar mohol आपल्या समवेत आहेत. रवींद्र धंगेकरांनी आपल्यावरती टीका केलेली आहे. जनतेचं मोहोळ आल्यानंतरून मोदींचं मोहोळ घरी पाठवलं जाईल.
मला असं वाटतं जनता ठरवेल ना कोणाचं काय करायचं. यांना थोडीच यांच्या मनावरती थोडी चालते. मला असं वाटतं पुणेकर जनता सुज्ञ आहे. पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुण्याचं एक हक्काचं मत हे मोदीजींना निश्चितपणे मिळणार. पुण्याचा खासदार हा महायुतीचा होणार.
महाविकास आघाडीकडनं अजूनही उमेदवार डिक्लेअर झालेला नाहीये. कसं पाहता एकंदरीत कोण असू शकतं, कोण रिंगणात समोर येण्याची चिन्ह वाटतात?
अजून त्यांच्यातच नाव निश्चित होत नाही, याच्यामुळेच लक्षात येत आहे की काही अलबेल फार नाही. आणि मी घेऊ का तू घ्यायचं, तू घे तू घे, असं काही ते चाललेलं दिसतंय. मला असं वाटतं कोणी का असे ना, आम्ही एकतर्फी निवडणूक नक्की जिंकणार.
पुण्यातले कोणते दोन प्रश्न सोडवणं गरजेचं आहे की ते महत्वाचे आहेत, ते गेल्या काही दिवसांमध्ये सुटले नाही आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असणार?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. मला असं वाटतं की प्रश्नांचं स्वरूप हे वेगवेगळं राहील. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिकेच्या माध्यमातून काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा विषय आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून काही प्रश्नांची सोडवणूक केली गेली पाहिजे आणि केंद्रातनं पुण्याच्या संदर्भातले काही प्रश्न असतील किंवा भविष्यातला काही विचार असेल, त्यामुळे या तिन्ही पातळीवरती या शहराचा खासदार म्हणून, या शहराचा संसदेतला प्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं की एकत्रितपणे त्याचा विचार केला जाईल. एकत्रितपणे काम करून या शहरातल्या सगळ्या प्रश्नांवरती 100% आपण उपाययोजना करू शकतो. आणि भविष्यातल्या 50-100 वर्षाच्या पुढचं पुणे हे कसं असावं हे याचं विजन डोळ्यासमोर ठेवून निश्चितपणे आमचा जाहीरनामा सुद्धा आता येईल. मला असं वाटतं त्याच्यावरती आम्ही काम करू.
मात्र कॅमेरामन निखिल तुषार झरेकर, Pudhari News, Pune.